मनोरा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पदम लोक प्रतिष्ठान मनोरा यांच्या वतीने भव्य कॅन्डल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे मुख्य आयोजक आयु प्रवीण आडोळे सर हे असून गेल्या वीस वर्षापासून ते हा उपक्रम सातत्याने राबवत आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष वामनराव भगत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पदम लोक प्रतिष्ठानचे मुख्य आयोजक आयु प्रवीण आडोळे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाला आयु बी डी मनोवर साहेब, माजी शिक्षण अधिकारी आयु बाळासाहेब डेरे, डॉक्टर भीमपाल भगत, डॉक्टर विशाल सिरसाट, अनिल सिरसाट, सुभाष आटोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. धम्मपाल गाथेने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर विशाल सिरसाट यांनी केले, तर सूत्रसंचालन पदम लोक प्रतिष्ठान मनोऱ्याचे मुख्य आयोजक आयु प्रवीण आडोळे सर यांनी केले. रॅली यशस्वी करण्यासाठी पंचशील शिरसाट, अनिल शिरसाट, मिलिंद मोरे, उमेश डेरे, शुभम आडोळे, जीवक वाघमारे, महेंद्र मनवर, रोशन मनवर, गणेश डेरे, विकी शिरसाट, गौतम मनवर, सूरज बडवे, प्रज्वल डेरे, दीपक शिरसाट, शेख पाशा, उमेश उपमम, गोलू शिरसाट, सिद्धू शिकारे, गणेश मस्के, अक्षय इंगोले, स्वप्नील मोरे, सुशील कांबळे, योगेश ठोंबरे, राहुल सिरसाट तसेच आडोळे सर मित्र मंडळ यांनी मोलाचे परिश्रम घेतले. प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर विशाल सिरसाट यांनी माहिती दिली.
महामानव बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण निमित्त आपण इथे सर्व जमलेलो आहोत. त्यांना मानाचा त्रिवार अभिवादन करतो व सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. या कार्यक्रम हा वीस वर्षापासून प्रवीण काका आडुळे हे चांगला खूप उपक्रम घेतात. त्याचबरोबर आपले सर्व धम्मभूमीची टीम, आपले व्याख्याते मंडळी सर्व खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात. सर्व भीमसैनिक सर्व सहकार्य करतात, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. असंच सहकार्य तुमचे राहू द्या. प्रवीण काका आडुळे स्वखर्चानं हे सर्व रॅलीचा पूर्ण खर्च दरवर्षी प्रवीण काका आडुळे एकटेच करतात. त्यांना सहकार्य करत करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून सर्व भीमसैनिकांनी दरवर्षी चांगले शुभ्र वस्त्र परिधान करून त्यांच्या सोबत राहावे ही माझी विनंती आहे. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यातील मंडळी माझे मोठे भाऊ अनिल दादा शिरसाट, गोलू शिरसाट, सुनील शिरसाट, सुशील कांबळे, योगेश ठोंबरे, शेख पाशा, स्वप्नील मोरे, मिलिंद मोरे, राहुल शिरसाट, विक्की शिरसाट, उमेश उपा, स्वप्नील मोरे, दीपक शिरसाट, निलेश सिरसाट, शंकर सिरसाट, अंकुश इंगोले, कय्यूम खान पठाण, सोनू पठाण, माझे वडील पंचशीलजी सिरसाट, मयूर मनवर, भूषण मनवर, गणेश डेरे, उमेश डेरे, सुभाष काका आटुडे या सर्वांनी योगदान दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द.